हा बघा, तयार आहे आपला डिंकाचा शिरा, बघू शकतात. नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल रेसिपी. तर त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवून घेतली आहे. तूप टाकून घेतले कढईमध्ये आणि इकडे आपलं पाणी पण गरम होतं आहे. तूप व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आपलं तूप व्यवस्थित गरम झालं आहे. आता डिंक तळून घेऊ आपण. हे बघा, व्यवस्थित डिंक तळलं गेलं आहे, काढून घेऊ आपण. त्यातच आपल्याला काजू बदाम तळून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीनुसार ड्राय फ्रूट्स घेऊ शकतात. सर्व व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. ते पण काढून घेते आता, तळले गेलेत मस्त. त्यातच आपल्याला परत सुकं खोबरं पण तळून घ्यायचे. ते पण व्यवस्थित तळलं गेलं, काढून घेते साईडला. डिंक बारीक करून घेऊ आपण आता. आता रवा भाजून घेऊ. त्याच तुपात आपल्याला रवा पण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. डिंक टाकून घेऊ आपण, गूळ पण टाकून घेऊ. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता गरम केलेलं पाणी पण टाकून घेऊ. परत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. तळून घेतलेले ड्राय फ्रूट्स पण टाकून घेऊ आपण सर्व. परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे व्यवस्थित.
हा बघा, तयार आहे आपला डिंकाचा शिरा. हा बघू शकता, डिंकाचा शिरा तयार आहे. किती छान झालेला आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.